परी बेला काय? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता सकाळचे दहा वाजलेले आहे आणि आज सकाळीच माझं लवकर आवरून झालेलं आहे. घर एकदम चकाचक झालं, माझं आवरून झालं आणि म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि खूप छान छान कमेंट्स आले, त्यासाठी खरंच thank you so much. आणि हळूहळू सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगेन तसं, म्हणजे पुढे जसं गोष्टी घडतील तसं. पण मी तर खूप खुश आहे आणि मला जे करायचं होतं ते केलं मी. आणि टार्गेट होतं माझं असं या जानेवारी महिन्यातच करायचं होतं, तर ते तर मी तुम्हाला सांगितलं. आणि स्वयंपाकसुद्धा लवकर मी करून घेणार, कारण की या एक्झामच्या चक्करमध्ये घरातलं थोडंसं आवरणं वगैरे ते राहून गेलेलं आहे. परिबेलाचा रूम वगैरे ते सगळे कपडे काढून ठेवले होते मी, तर ते दोन दिवसापासून त्यांच्या रूममध्ये तसेच आहे, वॉर्डरोबमधले सगळे ॲक्च्युली कपडे, तर ते मला आता छान फोल्ड करून ठेवायचे आहेत. आणि बाकीचे जे कपडे ड्राय झालेले आहेत ते पण फोल्ड करून ठेवायचे आहे. गेल्या चार पाच दिवसाचे आहेत ते कपडे, कारण की दोन दिवस मी सुट्टी घेतली, मग कालचा दिवस तसाच होता आणि मग त्याच्या अगोदर पण ते पॉसिबल नाही झालं. तर मग आज खूप जास्त काम आहे मला, तर ते हळूहळू तसं करेन मी. आणि आज परिबेलाच्या रूमचं ॲटलिस्ट मी ते संपवून टाकणार, कारण की मला खूप असा पसारा पडलेला आवडत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर स्वयंपाक तर नेहमी तुम्हाला माहिती आहे, घरात आपण जो स्वयंपाक बनवतो तो हेल्दीच असतो आणि जेवढं हेल्दी बनवता येईल तेवढं मी हेल्दी बनवते. आणि कधीतरी आपण बाहेर खातो आणि बाहेरचं कधीतरी खाल्लेलं पण ठीक आहे, कधी कधी घरचं खाऊन पण कंटाळा येतो. तर काल आम्ही मस्त पिझ्झा वगैरे खाल्ला होता आणि परीला आणि बेलाला आवडतो पिझ्झा, आणि मी घरात पण बनवते, ते पण तुम्हाला मी दाखवलेलं आहे बऱ्याच वेळेस. तर मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे आमच्या सर्वांची आवडीची म्हणजे पालक डाळ, फरसबीची भाजी हिरव्या मिरचीमध्ये, चपात्या, भात आणि पापड वगैरे असणार आहे, ताकातल्या मिरच्या असणार आहे आणि ताकातल्या मिरच्या पण आम्हाला आवडतात. वेदर आता हळूहळू बरं होत आहे, हलकंसं ऊन येत आहे, थोडी थंडी कमी होते, परत मग परत थंडी वाढते, तर असं वेदर चालू आहे. पण फेब्रुवारीपासून थोडंसं ना अजून चांगलं वेदर होईल आणि बऱ्यापैकी उजेड असेल सहा वाजेपर्यंत, सहा किंवा साडेसहा वाजेपर्यंत. तर स्वयंपाक करून घेते आणि त्यासोबतच मग मी वाट बघते. ॲमेझॉनवरनं मी पार्सल मागवलेलं आहे परी बेलासाठी, ॲक्च्युली सरप्राईज आहे. परी मागच्या वर्षीपासून आहे ना त्या गोष्टीच्या मागे लागली होती, तर मग ते आता येणारच आहे. म्हणजे ते आपण चेक करतो ना कुठे पोचले काय, तर त्यांनी सांगितलं का दुपारपर्यंत पोचेल, अकरा साडे अकरा किंवा बाराच्या दरम्यान पोचेल. तर मी वाट बघते त्या पार्सलची आणि काय असणार आहे तर हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आणि परिबेलाचं रिॲक्शन काय असेल हे पण तुम्हाला दाखवणार. तर चला अगोदर मी स्वयंपाक करून घेते पटापट, त्यानंतर मला दिवसभराचं जे असतं ते करायचं आहे आणि दिवसभराचं ज्या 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 गोष्टी घडतात तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू व्हिडिओ बघा.
वरण भाताचा कुकर लावला आणि अर्धा किलो मी ही फ्रेंच बीन्स घेऊन आले होते, तर ही अर्धा किलोची पूर्ण बनवणार आहे मी. आणि पालक पण इथे स्वच्छ धुवून ठेवलेली आहे मी. आणि गार पाण्यामध्ये एकदम अशी पालक स्वच्छ धुतली ना तर एकदम अशी फ्रेश होते, एकदम टवटवीत होते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर कसं दोन दिवस झाले आणून तिला, दोन तीन दिवस पालक अशी दोन तीन दिवसात कशी अशी थोडीशी पिवळी पडते. इथे पिवळी लगेच भाजीपाला पिवळा असा पडत नाही, पण अशी थोडीशी अशी नरम होते. मग थंड पाण्यामध्ये मी वॉश केली ना चांगले, तर एकदम अशी फ्रेश झाली ती भाजी. आणि हे म्हणजे हा जो चॉप चॉपिंग बोर्ड आहे ना, स्पेशली जर तुम्हाला व्हेजिटेबल्स कट करायचे असेल ना तेव्हा खूप हेल्प करतो ॲक्च्युली. म्हणजे नॉर्मली आपण कसं लाकडाच्या याच्यावर करायचो ना तर मग ते कसं जागा पुरत नाही. यामध्ये कसं भाजी पण एका साईडला अशी ठेवता येते आणि एका साईडला कटसुद्धा कट करता येते आपल्याला. स्वयंपाक माझा करून झाला जस्ट आणि बारा वाजलेले आहे. आता पंधरा मिनिटांने बेला येईल, तिच्या येण्याची वाट बघते. ते आल्यानंतर आम्ही जेवण करायला बसू आणि सव्वा एकपर्यंत परीसुद्धा येईल. हाफ टाईम स्कूल असते तिची. आणि त्यानंतर मग मी काय केलेलं आहे तुम्हाला दिसत असेल का ऊन पडलेलं आहे खूप छान. आणि माझ्या फ्रेंडने प्लांट दिलं होतं ना, तर ते मी ठेवलेलं आहे उन्हामध्ये थोड्या वेळासाठी, कारण की तुम्हाला माहिती आहे आणल्यापासून थोडंसं घर आणल्यापासून ते मी घरातच ठेवलं होतं आणि सनलाईटची पण गरज असते, तर मग मी ते ठेवलं, तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडंसं उन्हात ठेवलं मी, तर असं छान ऊन आलं ना तर इतकं भारी वाटतं ना, आणि घरात पण खूप जास्त प्रकाश पडतो. म्हणून आता शटर मी वरती करते मी. बघा पूर्ण उन्हाचा जो प्रकाश आहे तर तो घरात येतो आणि त्याच्यामुळे ना काय होतं एकदम पॉझिटिव्ह वाटतं. तर चला आता थोडा वेळ बसते मी, स्वयंपाक करता करता मला दीड पावणे दोन तास होऊन गेले. हे बघा इतकं भारी वाटतंय ना. जेवण दाखवते तुम्हाला. इथे फ्रेंच बीन्सची भाजी आहे हिरव्या मिरचीमध्ये आणि दाण्याचा कूट टाकून. इथे आहे आपली पालक डाळ, मस्त अशी पालक डाळ. त्यानंतर इथे आपण रबडी बनवली होती, तर काल थोडी मी आणि मनोजनेच खाल्ली, परिबेलाने खाल्ली नव्हती, तर आता मी बाहेर काढून ठेवलेली आहे. मी नंतर या भांड्यामध्ये काढून ठेवली होती. आणि इथे आहे चपात्या आणि इथे आहे भात. चला आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
जे पार्सल आलेलं आहे ते मी बेसमेंटमध्ये ठेवलं. पावणे एक झालेले आहे, परी येईल अर्धा तासामध्ये आणि सरप्राईज आहे. आणि बेलाला पण काय माहिती नाही आहे, ती आल्याच्या नंतर सरप्राईज देऊ. काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. आणि त्याचबरोबर बरं झालं आत्ता आलं ते पार्सल, मी म्हणून कधीची वाट बघत, ती आल्यानंतर ते पार्सल आलं असतं ना मग तिला थोडासा डाऊट आला असता, पण बरं झालं आत्ता आलं. साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान येणार होतं, पण आता पावणे एक झालेला आहे. आणि ती आल्याच्या नंतर तिचं जेवण वगैरे झालं ना, तिचं जेवण झालं ना मग त्यानंतर मग मी तिला सरप्राईज दिली त्या दोघींना असं. आणि बेला आली, तिला जेवायला दिलं, जेवण झालं आमचं. आज ॲक्च्युली थोडंसं जास्त जेवण झालं, कारण की सकाळी मी ब्रेकफास्ट केला नव्हता आणि मला खूप भूक लागली होती, तर मग थोडंसं जास्त जेवण झालं म्हणून रात्री एकदम लाईट. आणि काहीच नाही, थोडा वेळ आता टी व्ही बघणार आणि जी कामं आहे ती तर काही संपत नाही, रेग्युलर ती कामं तर करायचीच आहे. सोडून आले मी बेलाला स्कूलला आणि परी पण आली होती तर तिला जेवायला दिलं. आणि बाकीचे जे कामं आहे ते नंतर करणार मी. पण आज आहे फ्रायडे आणि फ्रायडेच्या दिवशी कसं सगळी कामं करून घेते नॉर्मली, म्हणजे सॅटर्डे संडे म्हणजे सुट्टीच्या दिवशी जास्त काम काम करावं लागू नये म्हणून मग फ्रायडेच्या दिवशी काय करते थोडंसं असं आवरून घेत असते. आणि सॅटर्डे संडेला कसं थोडंसं निवांत असतं, सुट्टी वगैरे असते, त्यामुळे म्हणून मग एवढी काय धावपळ नसते. सकाळी उठायची मग टिफिन बनवायचं, एवढी काय धावपळ नसते. म्हणून मग फ्रायडेला काय करते मोस्टली सगळं आवरून घेते मी, म्हणजे वॉशिंग मशीनमधले जे कपडे असले ते फोल्ड करण्याचे असले ते, कारण की सॅटर्डे संडेला ते कामं नको म्हणून. आणि मी आठवड्यातनं तीनदा कधी कधी मशीन लावते वॉशिंग मशीन, किंवा आठवड्यातनं चार वेळेस वॉशिंग मशीन लावते. पण सॅटर्डे संडे मोस्टली मी अवॉइड करते, कारण की ती कामं केली ना तर ऑलरेडी आपल्याकडे सॅटर्डे संडे कसं आपण काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवतो किंवा कुठे बाहेर जाण्याचं ठरतं, मग अशा वेळेस ती कामं असले तर मग खूप घाई गडबड होऊन जाते. म्हणून मग मी मोस्टली फ्रायडेलाच ते सगळं करत असते. आणि आत्ता मला परत वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावायचे आहे तर ते पटकन लावून घेते, म्हणजे कसं मग मला ड्राय करता येईल. आणि नंतर कारण की दोन वेळेस आज मला वॉशिंग मशीन लाव लावावं लागणार आहे, कारण की कपडे जास्त आहे म्हणून. चला पटकन लावून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
मला पियानो पाहिजे.
केला.
परी बेला आता हॉलमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना आता मी सरप्राईज देते, त्यांचं रिॲक्शन बघू. आणि तुम्ही बघितलं कंटिन्यू परी म्हणते मम्मा पियानो पाहिजे आणि ती वाजवत होते. चला थांबा, मी वरती घेऊन येते वस्तू. परी बेला काय आहे?
काय आहे? दे
काय आहे? काय आहे?
पियानो. थांब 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 थांब. पियानो.
काय आहे?
पियानो आहे. बेला थांब एक मिनिट, हात तू कर.
काय आहे पण?
अगं तसं गेस करा.
पियानो.
ओके, तिथे पियानोचं ऑलरेडी आहे त्याच्या.
पियानो.
हा, म्हणून त्यांना लगेच कळालं.
मम्मा दिसलो होतं.
एक्सपेक्ट केलं होतं का हे गिफ्ट?
मम्मा दिसलो होतं.
तुला काय दिसलं?
एक्सपेक्ट केलं होतं का?
काय दिसलं तर तुला?
हे पियानो मला फोटो दिसलो.
हा,
पण आम्ही तिला सांगितलं हे काय, तिला म्हटलं टेबल आहे, टेबल आलाय, टेबल आलाय.
ओके, असं खाली ठेवून मग ओपन करू.
हा, एक्सपेक्ट केलं होतं का पहिले सांग.
नाही.
तुम्हाला मी तुम्ही बघितलं तो छोटा छोटीशी क्लिप दाखवली तर ती पियानोच वाजवत होती आणि कंटिन्यू मध्ये पियानो पाहिजे मम्मा, पियानो पाहिजे. आणि ही जी वस्तू घेतलेली आहे ना, तर मी काय लगेचच असं घ्यायचं आहे त्या दोघींना लगेच ती बोलली आणि मी लगेचच घेतलं असं नाहीये. आता हे अगोदर ना आम्ही ओपन करतो आणि बाकीच्या गोष्टी मी शेअर करते तुमच्यासोबत. बरी रात्री घे ना, तिथे तिथे असेल बघ, इथे एंट्रन्सच्या इथे ड्रॉवरमध्ये.
हे काय चॉकलेट आहे? चॉकलेट
खुशी देख रहे हो, चेहरे पे खुशी देख रहे हो. आणि मी करून देऊ लागल, थांब थांब बेला, लागल तुझ्या हाताला.
कसं करता? नको वेळ करा.
थांब थांब, हा चांगलं मोठं आहे ना. थांब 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 थांब, ओपन करा, हळूच घ्या, हळूच घ्या, हळूच घ्या, थांबा
हेवी आहे. नको हा, ते टॅबलेटसाठी आहे. टॅब ठेवायला. बाबा हे कुठं ठेवायचं?
ठेवा, आपण आपण ऑफिस कामाला.
थांब थांब थांब, तसं नाही तसं, हळू हळू हळू.
तुम्ही हे लावू का?
नाहीये, होत नाहीये.
देखो काय होत नाही.
अजून ते आपल्याला करायला हे जॉईन करावं लागेल सगळं. सेलवर आहे ना ते, आणि याच्यावर पण वायर पण असेल त्याच्यामध्ये ना.
हे संपलं.
मी हे काढू का बेल एकदम स्टिकी?
थांब बाबू. आवडलं सरप्राईज?
हा.
पियानो हा बॉक्समधून काढला, तुम्ही बघितलं. त्याच्यासोबत एक चार्जर आलेला आहे.
ते चार्जर लावूया पहिले, म्हणजे पॉवर तर येत नाही त्याची.
हो, चार्जिंग नसेल मला असं वाटतं. हो, चार्जिंग नाही त्याची.
हे याच्यामध्ये आवाज येतो.
बॅटरीज पण आहे, म्हणजे आपण हा पोर्टेबल आहे
हो हं.
बाबा लावायचं का बॅटरीज?
तर याच्यामध्ये आपण
ना बाबू, चार्जिंग करून घेऊ ना आता. चार्ज चार्जिंगचं ऑप्शन आहे ना.
याच्यामध्ये हे सेल्स टाकून, म्हणजे पण याच्यामध्ये सहा बॅटरीज लागतील, सहा सेल लागतील.
हां, हो. हम्म.
मग ते कधीच चार्जिंग नाही करू शकत का?
नाही करू शकतो, पण आपण पॉवर सप्लाय नाही करूया.
आता चार्जिंगचं ऑप्शन आहे ना.
दोन वन वन.
वन बाय वन करा. Okay, one by one.
one by one चार्जिंगला लावलेला आहे.
आपण दोघं करू.
हा, आता नाही होणार ते म्युझिक.
स्टार्ट झालं.
ठीक आहे,
तू काय वाजवत वाजव कसं.
म्हणजे इथे आपण मग बुक वगैरे ठेवू शकतो किंवा
हो, हा काढ.
हे काढू का?
आता दिवसभर हेच चालू राहणार आहे. सुट्टी आहे ना उद्या स्पेशली.
ऑफिसच्या रूममध्ये ठेवून देऊया, मग तिथे वरती
वाजवा सॅटर्डे सॅटर्डे संडे. ये परी, तिचं झालं का मग तू कर ये.
असं करायचं का?
हा एक बुक आहे का?
ॲटलिस्ट थोडं प्ले तर कर ना तू.
आपण बघू, प्ले तर कर बाबू ना. आपण बुक घेऊ आता वेगळी दुसरी अजून. ओके,
मी छान केलं होतं.
थांब, इथे इथे नंबर्स लिहिले, थांब.
परीला थोडंसं समजतं याच्यामधलं आणि वाजवतं पण.
नंतर मी
थांब, ते सगळे बघायचंय.
तर तुम्ही बघितलं, परिबेलासाठी ॲक्च्युली हे सरप्राईज होतं आणि मागच्या वर्षीपासूनच ती म्हणत होती मम्मी का माझा आहे ना पियानो घ्यायचा आहे. तर मग मी हा विचार करत होते का लहान मुलांचं कसं असतं, एखादी वस्तू आपल्या फ्रेंडकडे असली तर आपल्याला त्यांना असं वाटतं कधी कधी का आपल्याकडे पण त्यांना ही वस्तू पाहिजे, किंवा एखादी गोष्ट टी व्हीवर वगैरे बघितली किंवा कार्टूनमध्ये जर बघितली का कोणीतरी असं पियानो वाज वाजवतंय तर त्यांना असं वाटतं अरे ही गोष्ट पाहिजे, कारण की लहान मुलं आहेत, अट्रॅक्शन वगैरे असतं वस्तूंचं. तर मला असं वाटलं का त्या गोष्टी असेल म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे नंतर घेऊ नंतर घेऊ नंतर घेऊ. पण तिचा आहे ना पियानो वाजव वाजवण्यामध्ये ना इंटरेस्ट वाढत होता, कारण की ती जेव्हा पण घरी यायची ना, आणि परिबेलाचा आहे ना असं स्क्रीन टाइम खरंच खूप कमी आहे, असं नाही का कंटिन्यू ते टी व्हीच बघत बसतात किंवा टॅबच बघत बसतात बघतात पण त्याच्यामध्ये पण मी टायमिंग दिलेला आहे का एवढा एवढा टाइम तुम्ही बघितलं पाहिजे, तर तेवढ्या टायमिंगमध्ये ते बघतात. तर परीनं बघितलं तुम्ही का परी बघ बस बसली होती इथे आणि टॅबमध्ये ते पियानो वाजवत होती. जेव्हा पण ती स्कूलमधून यायची ना तर असं टॅबमध्ये किंवा मोबाईलमध्ये ना ते पियानो वाजवत असायची आणि म्हणायची मम्मा मला पण आहे ना पियानो पाहिजे, मला पण पियानो पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. आणि यावर्षी मी विचार केला का ठीक आहे आपण घेऊ, कारण की मी ऑब्झर्व करत होते का खरंच तिला इंटरेस्ट आहे का नाही, फक्त तिला पाहिजे म्हणूनच ती नुसतं पाहिजे म्हणूनच ती बोलते का नाही मम्मा मला पाहिजे पाहिजे. खरंच तिचा इंटरेस्ट असेल तरच आपण घेऊ, कारण की काय होतं ॲक्च्युली त्या गोष्टींच्या मागे पण खूप सारी कारणं आहे, मुलांना नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि मनोज आणि मी नेहमी हा प्रयत्न करतो का अननेसेसरी ना वस्तू घ्यायच्या नाही परिबेलासाठी, त्या गोष्टींची किंमत तर त्यांना कळालीच पाहिजे. तुम्हाला ज्या मिळत आहे त्याच्या मागे खूप सारे कष्ट आहे, हे मी त्या दोघींना नेहमी सांगत असते. आणि एक जरी वस्तू घेतली तरी पण दोघांनी शेअर करायची, तुझी एकटीची नाहीये, परीची पण एकटीची नाहीये ना, बेलाच्या एकटीची, दोघींची आहे त्या वस्तू, किंवा दोघींनी मिळून खेळलं पाहिजे आणि शेअर केलं पाहिजे. या दोघी म्हणजे नेहमी या दोघींना मी सांगत असते. आणि मला खरंच तिच्या तिच्या ती तिच्याकडे बघून वाटलं का खरंच तिला इंटरेस्ट आहे, म्हणून मग मी मनोजशी बोलले. म्हणून सांगितलं ठीक आहे तुम्हाला तुला गोष्टी बरोबर वाटतं तर कोमल तू ऑर्डर कर. तर ॲमेझॉनवर मग मी बघितलं, दोन तीन दिवस बघितलं कोणता चांगला पियानो आहे आणि तिला वाजवता येतंय का नाही, पण ती खूप चांगलं वाजवत होती. ॲक्च्युली ती बघून शिकत होती अगोदर मागच्या वर्षीपर्यंत, पण नंतर नंतर ती काय करायची, मला मी किचनमध्ये काम करायची ना तर यायची ती आणि मग मला वाजवून दाखवायची दाखवायची का मम्मा हे बघ मी तुला वाजवून दाखवते, मी कशी वाजवते. तर मग मी ठरवलं आठ एक दिवसापूर्वी का नाही तिला ना आपण पियानो घेऊ तिच्यासाठी आणि बेलासाठी, दोघींसाठी आहे. आणि तितकी खुश झाली. आणि त्यांनी कसं बॉ बॉक्सवर ओळखलं तुम्ही बघितलं ना, ॲक्च्युली ॲक्च्युली त्या बॉक्सवर असं चित्र होतं पियानोचं, तर ते बघितलं बघितलं त्या दोघींना लगेचच कळालं का पियानो आहे. पण खुश झाल्या दोघी. आणि मला असं वाटतं कधी कधी सरप्राईज देणं मुलांसाठी चांगलं आहे, कारण की नेहमीच खूप आम्हाला सरप्राईज द्यायला त्यांना असं मिळत नाही किंवा नेहमीच आम्ही देत नाही. छोट्या छोट्या वस्तू आम्ही घेऊन देतो, पण एक परिबेलाचा आहे का त्या दोघी कधीच हट्ट करत नाही कोणत्याच गोष्टीसाठी. किती पण लहान होते, परी पण लहान होती, बेला पण आता तर सहा सहा वर्षाची आहे, पण थोडी लहान होती तरी पण परिबेलाने कधीच हट्ट केलेला नाहीये. ती गोष्ट आम्हाला खूप चांगली वाटते. फक्त विचारते मम्मा तुम्हाला घेऊन देशील का, का ही वस्तू मला पाहिजे मम्मा, तर मला ही घेऊन देशील का तू, तर हे विचारतात मला. लगेचच वस्तू घ्यायची आणि मागे हट्ट करायचा का नाही ही पाहिजेच आहे मला, मला पाहिजेच, असं त्या दोघी करत नाही. कारण की या गोष्टींच्या बाबतीत मी खूप स्ट्रिक्ट आहे, मला असा हट्ट केलेला अजिबात आवडत नाही. हां, आम्हाला वाटतं का नाही या दो दोघींसाठी या वस्तूची गरज आहे किंवा लहान आहे, ऑब्व्हियस आहे, त्यांना खेळणी पाहिजे असतात. तर तुम्ही बघितलं मनोज बिझनेस बिझनेस मिटिंगला जायचे तर छोट्या मोठ्या वस्तू त्यांच्या दोघींसाठी घेऊन यायचे.
तर ते मला असं वाटतं कधीतरी ठीक आहे, कारण की नेहमी आम्ही वस्तू घेऊनच देतो असं नाहीये. त्यांच्याकडे खेळणी आहे, पण मी म्हणते अगोदर त्या तुम्ही वापरा, खेळा. तर वाटलंच का नाहीये तुमच्याकडे खेळणी तर मग मी विचार करेन नवीन घेण्याचा. पण आता मनोजला पण मी ते सांगितलं, तुम्ही आता बिझनेस मीटिंगला गेले ना तर आता त्या वस्तू आणायच्या नाही, कारण की लहान आहे, प्रत्येकाला असं वाटतं आपले वडील बाहेर गेले तर काहीतरी ना असं वस्तू आणलं पाहिजे, गिफ्ट आणली पाहिजे, गिफ्ट आणलं पाहिजे आपल्यासाठी. आणि ते प्रत्येकाला वाटतं. माझ्या पप्पा जायचे तर मला पण असं वाटायचं काहीतरी आणलं पाहिजे माझ्या पप्पाने. पण आता मनोज नेहमी घेऊन येतात. आता मनोजला सांगितलं आता ते पण बंद करून टाकायचं, आता आणायचं नाही, कारण की मनोज ऑलरेडी एवढे थकलेले असतात, मग त्याच्यानंतर शॉप बघायचं आणि मग वस्तू घ्यायच्या, त्यांची पण खूप धावपळ होते. मग ते आता बंद करून टाकणार आता. आणि आता तिला असं झालेलं आहे कधी पियानो ती वाजवते आणि खूप खूप खुश आहे. खुश आहे का?
हा.
ये वाजव आता. आणि उद्या सॅटर्डे संडे आहे ना, तर उद्या दिवसभर आता हेच चालू असणार आहे. आणि मनोजने सांगितलं का ऑफिसच्या रूममध्ये आपण ठेवू, कारण की मोस्टली कसं मनोजचं ऑफिसचं काम संपलं ना तर ती कसं तिथे वाजवू शकते, आणि इथे कसं म्हणजे व्हिडिओ पण चालू असतो, टी व्ही पण चालू असतो, आणि मग त्याच्यामुळे पियानोचं नको, म्हणून मग वरतीच आपण ठेवू, म्हणजे वरती गेलं का मग निवांत त्यांना वाजवता येईल. हॅपी?
हा, thank you mamma.
Welcome. चला तुझं आणि बेलाचं दोघींचं वन बाय वन, तुझं झाल्याच्या नंतर मग बेला करणार.
हा.
ओके ठीक आहे, चल मी व्हिडिओ इथे सेंड करते.
सरक.
आणि हा सरप्राईजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ये येते ये, मग तिला झोप यायला लागली बेलाला, ये झोप येते तिला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.